नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजना आणि मोफत जेई नीट पुस्तक संच योजना तर यांची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे टॅब वितरण सुरू आहे तर काही जिल्हेच आता बाकी राहिलेले आहेत. जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत तुम्हाला हे टॅब मिळून जाणार आहेत. त्याचबरोबर सिम ॲक्टिवेट होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्वांना टॅब मिळेल आणि त्याचबरोबर त्यांचं क्लासेस देखील तुम्हाला जॉईन करता येतील. क्लासेस कसे जॉईन करायचे याचं माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेला आहे. तसेच नोटीस बोर्डमध्ये अद्याप जी जेई नीट मोफत पुस्तक संच योजना आहे तर याची पात्र विद्यार्थ्यांची यादी मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. तर याच्यामध्ये अजून तरी काही अपडेट नाही आहे. पण अपेक्षित आहे की येत्या आठवड्यामध्ये या सर्व याद्या ज्या आहेत, मेरिट लिस्ट आहे, जेई नीट मोफत पुस्तक संच योजना तर याच्या सर्व याद्या पोर्टलवरती प्रसिद्ध होतील. याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिल्या जातील. त्यामुळे अपेक्षित आहे की ज्यांना टॅब मिळालेला आहे त्या अशा सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी नोंदणी केलेली आहे महाज्योती मोफत पुस्तक संच योजनेअंतर्गत तर अशा सर्व विद्यार्थ्यांना ही पुस्तक वाटप योजना लागू होणार आहे. तसेच इतर विद्यार्थ्यांना देखील यांच्यामध्ये संधी असणार आहे. तर अशा प्रकारे अद्याप कोणतीही यादी येथे प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. अपेक्षित आहे आठवड्याभरामध्ये ही यादी प्रसिद्ध होईल. यादी प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.